श्रीकृष्णाच्या जीवनावर आधारित कथा, ज्यात त्यांच्या बालपणीच्या लीला, युद्ध या फोटोमधून दिसत आहेत. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे आठवे अवतार आहेत. तसेच गोपाळ आणि गोपिकांसोबत रासक्रीडा करत आहेत, हे ह्या फोटोमधून आपल्याला दिसत आहे. हॅलो, नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालो आहे नवीन स्पॉट बघायला. कुठे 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 निघालो सांग?
असं नको घेऊ, असं नको घेऊ, बरं बरोबर नाही येते.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
गोवर्धन
बघा, लाजतोय तुमच्या समोर यायला, म्हणतो नका घेऊ, नका घेऊ. बघा, सांग ना कुठे निघालो ते.
गोवर्धन गोवर्धन इको काय
गोवर्धन कुठे?
Govardhan village,
Govardhan village बघायला चाललोय आम्ही. कुठे आलं ते?
Eco
Palghar.
Govardhan eco village.
हा बघा, ह्या सांगतोय काहीतरी. यांनी फक्त मला सांगितले आपल्याला तिकडे जायचं आहे, बस. लाजतोय तुमच्यासमोर.
गोवर्धन इको
हरे हरे रामा. हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, आम्ही निघालोय नवीन स्पॉट बघायला आणि आम्ही ह्या वेळेला चाललोय माझ्या मोठ्या धीरा जावेच्या गाडीतनं आणि आमचे धीर बघा गाडी चालवते. कुठे निघालो आम्ही? वाड्याला निघालोय,
वाड्याला Govardhan eco village बघायला.
Eco village.
तिकडे प्रतिकृती आहे, यमुना घाटची प्रतिकृती आहे आणि ते वृंदावन म्हणून आहे गार्डन मोठं, ते बघायला आम्ही चाललोय.
हा, खूप दिवसानंतर आम्ही दोघीच चाललोय फर्स्ट टाइम. पहिल्या कुठे गेलो होतो त्याच्या आधी आम्ही सापुताऱ्यानंतर आम्ही आता चाललोय.
सापुतारा.
सापुताऱ्याला जाऊन एक वर्ष झालं. <laughs> आता मुहूर्त आला नाही का? आता मुहूर्त आला फिरायला.
मुहूर्त.
चला.
हरे राम हरे कृष्ण मंदिर आहे,
हा, ISKCON
ISKCON temple.
ISKCON temple.
ISKCON temple. चला तिकडे गेल्यावर आपण बघूया कसं आहे ते. गावच्या सारखे डोंगर आले बघा, गावची आठवण येते.
ब्रिज दाखव, ब्रिज
ब्रिज बघा,
ब्रिजच ब्रिज चकाचक.
चकाचक ब्रिज. हे बघा गाड्या चेक करतात आणि
डी डी आहे.
गाड्या चेक करताय तिकडे.
दिल्लीची आहे डीडी.
नाईन झाले.
वहिनी झोप येते?
हा, झोप. ऍक्च्युली काल आम्ही एका गाण्याच्या
हा
काल आम्ही एका प्रोग्रामला गेलो.
गाण्याच्या प्रोग्रामला गेलो होतो.
हा,
गाणी म्हणजे वा वाजन नाही,
अच्छा, ऑर्केस्ट्रा ना?
ऑर्केस्ट्रा, ते हार्मोनियम म्हणजे.
ऑर्केस्ट्रा नाही, हार्मोनियम आणि कीबोर्ड असं सगळंच होते, वाद्य वाजत
अच्छा, हा हा.
तर ते वाजले पावणे बारा.
तबला.
मग ते यशवंत मधून येईपर्यंत वाजला किती?
आता आम्हाला राईट करायचं आहे, वाड्याला जायचं आहे.
हा
अरे बापरे, रस्ता थोडा खराब आहे.
हा, राईट.
सरळ.
सीधा सीधा सीधा.
सीधा जाना है.
सगळे रस्ते असे असतात.
हम्म.
रस्ते सगळे रस्ते असे
आतला आहे ना, आतला कोणी करत नाही.
अरे बापरे, खड्डे खणून ठेवलेत मध्ये मध्ये.
लागले.
आम्ही इथे आता पोचलो आहोत. कार पार्किंगसाठी जागा बघा ना, अफाट आहे भरपूर. आणि आम्ही कार इथे पार्क केली आहे. खूप गर्दी दिसते. चला आपण जाऊया आता आतमध्ये.
जायचं आहे ना लेफ्ट.
असं फिरूया ना, जाऊया ना. गेल्याशिवाय कसं कळणार आपल्याला? पहिल्यांदाच आम्ही मी आलो आहोत इथे. इथे काहीतरी विकायला ठेवलं आहे, तूप वगैरे दिसतंय. पिकनिक आली आहे बघा.
आपण राहायला आहे मला तुम्ही बिल्डिंग सारखं राहायला होतं.
ते ह्यांच्यासाठीच असेल, तिकडच्या लोकांसाठीच असेल राहायला. हम्म, काम चालू आहे इथे. नर्सरी बघा,
ठीक आहे का?
इथे नर्सरी,
रिसेप्शन आहे.
इथे सुद्धा बांधकाम चालू आहे.
सगळं असं आहे. थोडं कसं म्हणते ते सगळं आहे
जाऊन आले आणि सगळे आराम करतायत बघा. ह्या गेस्ट लोकांसाठी गाड्या आहेत.
हे गोवर्धन गोशाळा बघा. ए अरे बापरे, मारामारी करतायत की काय?
केवढं काय
हो तेच ना, हे बघ ना बाबा.
केवढं मोजणी झालं ना गाई.
ते हे चारा, ए आपण चारा घेऊया. घे ना तिथून, घे ना. ते बघ ना कसले आहेत मोठे, बापरे. आम्ही चारा घेतलाय इथे, इथे चारा घेतलाय आणि आता मी चारा देतोय.
हे घे तुला.
हा मला द्या. इथून लांबूनच हा रीता,
होरी आहे, होरी आहे.
देते देते, लांबच देते बाबा, भीती वाटते हो.
ही होरी आहे.
नाही, आडवं दे ना, आडवं.
आडवं द्यायचं ते.
दे ना, असं दे ना.
तुमच्या साईडने पकडायला सोडून द्यायचं ते आडवं आडवं.
आडवं असं आडवं पकडायचं, आडवं द्यायचं असं.
हा,
ए बापरे,
अरे घे ना, थांब. हा तू
आडवं आहे ना, असं दिलं ना बाजूने, इथे तोंड आहे ना, इथे तोंड आहे ना, असं दिलं ना मग तिथे इथे पकडतात ना, मग सोडून द्यायचं.
भीती वाटते.
असं आडवं द्यायचं.
स्वतः खातात.
हे कॅन्टीन आहे. काय
जसं जायचं आपल्याला.
चाललोय आता, आतमध्ये चाललोय. वा, हे वृंदावन बघा, खूप अफाट परिसर पसरलाय आणि आज खूप गर्दी आहे रविवार असल्यामुळे. अरे रामा हरे कृष्ण. ISKCON temple, Shri Shri Radha Madan Mohan मंदिर आहे हे. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात सखी.
तो चिटोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढून खुशाल रंग टाकतो, रंग उनी रंगुनी गुलाल फासतो. सांगते अजूनही तुला परोपरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात सखी.
हे बघ, इथे उभं राहा समोरून फोटो
हो काढूया फोटो.
असे फोटो काढू, एकत्र काढूया.
फोटो काढायला आम्ही आता फोटो काढते.
ज्योती वहिनी बघेल ना फोटो.
माझी शाडो तुमच्यावर पडते, तिथे बरं तिथे.
आम्ही तिकडे कार पार्किंग केली आणि एवढं चालत याल. जास्त चालायचं नाही आहे, थोडं दहा मिनिटाच्या अंतरावर आहे.
अचानक पाळलेलं अचानक पाळलेलं फोटो. मनन मनन.
हे बघा, डोंगराच्या पायथ्याशी आहोत आपण. आता आम्ही चाललोय फॉरेस्ट बघायला. हिरवंगार शेत दिसतंय बघा, झाडी सुंदर वाटते की नाही. चला आता आपण निघूया खाली. हे कीर्तन मंडप बघा, हे फॉरेस्ट सारखं थोडंसं फार केलेलं आहे. आता तिकडे आम्ही चाललो. माझ्या धीरांना आवड खूप आहे. अच्छा हे आहे का? चला. श्रीमती राधा राणी का प्रकट. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. वृंदावन फॉरेस्ट आहे.
हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. सगळं सगळीकडे हिरवळ असल्यामुळे जरा मस्त वाटतंय. वातावरण जरासं थंड झालंय. मगाशी गरम होतं जरा, आता इथे जरा थंड वाटतंय. झाडं बघा ना. हरे कृष्ण हरे कृष्ण.
चलो आलू भाई बाबा आप ले लो, आ जाओ आप.
अजून सुधारणा होते, काय काय चालू आहे इम्प्रूव्हमेंट करायचं. ए इथे गेला, इथे काय नाही. ओके, चपला दिसतात ना बाहेर. अच्छा, फॉरेस्टच फॉरेस्ट. <laughs> चला, खूप चालायचं आहे, फास्ट चालते. रातकिड्यांचा आवाज येतोय का बघा, रातकिडे ओरडत आहेत. ए खाली पण बघ तिकडे, ए बघ.
पुढे मी फोटो घेऊन येतो, म्हणजे तुम्हाला फोटो मिळेल ना.
हा,
काका मी व्हिडिओ काढतो नका जाऊ पुढे, इथून काढतोय व्हिडिओ.
माझ्या धीरांना खूप आवड आहे ते बघा, फोटो काढायला खाली गेले. सगळ्या ठिकाणी बघा ना अशी फुलं झाडं लावलेली आहेत, छान वाटत ना. हरी रामा हरी रामा. आपल्याला फक्त फोटो काढायची आवड पाहिजे. हरे रामा हरे कृष्णा.
ते बघा तिकडे सुद्धा बघा, दिसत नाही पण काय आहे ते बघूया आपण. हा. सगळे गेले पुढे, मला ठेवलंय मागे बघा ना. नाही नाही थांबले थांबले. पुतना का उद्धार लिहिलंय खरं. खूप मस्त वाटतंय हो, एकदम शांत वाटते बघा ना. रातकिडी कशी ओरडते. सांगताय तिकडून चला, आपल्याला इथून चलायचंय. चला, हे महावन आहे.
महावन.
फुल मासे बघा. हळूहळू चढते आधी मी. ग्रुपने आहेत, एकदम ग्रुपने आहेत. काहीतरी खायला आणायला पाहिजे होतं रे.
इथून कोण ना कोण काही ना काही टाकतं ना खायला, म्हणून ते इथे आहेत.
हो, छान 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 छान.
त्यांना मोबाईल सांभाळा.
मोबाईल सांभाळा हो.
म्हणून मग बोललो काय ते खाना आणा बच्चे नो.
कल बोल दिया मैं तेईस चौबीस पच्चीस से बोला बोला मैं.
फ्री एंट्री आहे. आता आम्ही एक्झिट करतोय, बाहेर जातोय. गेले सुद्धा बाहेर बघा. आम्ही इथे नाश्ता करायला थांबलोय.
कुल्फी है, आईस्क्रीम भी है, सब.
आम्ही नाश्ता करतोय.
काय कशी झाली तुमची ट्रिप?
एकदम मस्त मस्त.
चाललंय काय ते?
अचानक ठरलेली पिकनिक.
हो हो.
दुपारी तुम्ही सांगितलं आणि आम्ही लगेच निघालो.
बघा,
आम्ही लगेच तयार होतो कुठे जाणार लगेच.
आणि दोन तासाचं अंतर आहे आपल्यापासून
हो ना.
हो
आणि आम्ही लवकर आलो. अण्णांनी गाडी फास्ट चालवली
प्लेस चांगलं आहे आणि पाऊस नसल्यामुळे जरा बरं वाटलं.
थोडंसं थोडंसं लवकर यायला पाहिजे, म्हणजे चार वाजता जर इथे टच झालो आपण तर मग आपल्याला पूर्ण परिसर फिरता येईल.
हां,
फिरायला मी, पण मध्ये बंद असतं ते,
उद्या सात वाजायला आलं तरी अजून उजेड भरपूर आहे,
बारा ते चार बंद असतं.
बारा ते चार पर्यंत
पण अजून उजेड भरपूर आहे. सातला दहा मिनिटं
हो
आरती मिळाली आपल्याला.
हो,
यमुना यमुना तीरी आरती,
यमुनातली. वहिनी तुम्ही काय घेतले? शेवपुरी. शेवपुरी आहे, पाणीपुरी,
शेवपुरी, दही बटाटा पुरी,
ही दही बटाटा पूर्वी तुम्हा तुमच्यासाठी भेल आणि
दहीपुरी, भेल,
व्हेज ग्रिल सँडविच सांगितलं
तो व्हेज ग्रिल सँडविच आणि समोसा.
सँडविच,
आणि समोसा त्याचा.
असं समोसा
समोसा.
नाही नाही त्यांनीच घेतलंय, पण एकच फक्त.
ते त्याला विचार, प्लेट प्लेट म्हणा.
आमची शॉर्ट पिकनिक आता संपली आहे. आता आम्ही निघालो घरी. कार पार्क तिथे केली आहे. चला तर मैत्रिणो, आता आम्ही थांबवतो इथेच. चला बाय. मला नक्की सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला तो. बाय. ट्रॅ ट्रॅफिक बघा किती आहे,
तिच्या मागे नका टाकू, ती लेडी आहे.
म्हणून तो हे करतो.
खूप ट्रॅफिक लागलं.
एक दोन तीन चार पाच लाईन सहा लाईन.
किती पण पदरी केलं तरी आपल्याकडे ट्रॅफिक राहणारच आहे.